नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार. आपण पाहताय टीका आणि टिप्पणी. मोदी सरकारने सी ए ए हा कायदा पास केला, म्हणजे ते अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि बांगलादेश या देशामध्ये अल्पसंख्याक आहेत, म्हणजे जसे हिंदू असतील, बौद्ध, जैन, शीख, पारसी, ख्रिश्चन हे असे जे लोक आहेत, अल्पसंख्याक आहेत, मूठभर मोजण्यासारखेच आहेत आणि पीडित आहेत ते. मग ते लोक आपल्या देशामध्ये आलेले आहेत, शरण्य नागरिकत्व मागत आहेत, तर काही वाईट नव्हतं, कारण हिंदूंचा एकच देश आहे, मग इथेच नाही मागणार तर कुठे मागतील ते. पण याच्यात वाद होण्याचा किंवा विरोध करायचा काही एक कारण नव्हतं. पण तथाकथित धर्मनिरपेक्ष जे लोक आहेत, मग ते केजरीवाल असो, गांधी परिवार असो, ममता बॅनर्जी असो, मुलायम सिंग परिवार असो, लालू परिवार असो, की तथाकथित साम्यवादी असो, या सगळ्यांचे एक खास वैशिष्ट्य असतं. हिंदूंच्या विरोधात बोलायचं, हिंदूंच्या विरोधातच वक्तव्य करायचं, हिंदूंच्या गोष्टीलाच विरोध करायचा, पण मुसलमानांच्या विरोधात अवाक्षर सुद्धा काढायचं नाही. त्यांच्या दुष्कृत्यांकडे एक तर कानाडोळा करायचा किंवा मग समर्थनच करायचं, हे त्यांचं खास वैशिष्ट्य असतं. आता या लोकांना नागरिकत्व देणार आहेत, तर त्याच्यात वाद होण्यासारखं काही काही एक कारण नव्हतं. पण सगळे तथाकथित धर्मनिरपेक्ष एक सुरात कांगावा करताय, विरोध करताय, असं दाखवत आहे की देशात फार मोठं संकट आलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे अरविंद केजरीवाल हा मनुष्य अत्यंत ढोंगी, अत्यंत लबाड, अत्यंत भामटा आणि थुंकलेलं चाटणारा मनुष्य आहे. या मनुष्याला आपण काय बोलतो आणि आधी काय बोललो होतो याचं कुठलंही कसलंही भान राहत नाही आणि काही गरज वाटत नाही. जनतेला मूर्ख समजतात हे लोक. आता अरविंद केजरीवाल सांगताय की तू लाखो लोक येणार, मग तिथले त्यांना नोकऱ्या बळकवणार, अमकं करणार, जागा बळकवणार, अमकं करणार. त्याच्यामध्ये ते म्हणे घुसखोरांमध्ये काही जासूस सुद्धा असतील, जसं पाकिस्तानची, अफगाणिस्तानचे, बांगलादेशचे. ती त्यांना काळजी त्या माणसाला.
पण पाच कोटी बांगलादेशी घुसलेले आहेत. पाच कोटी बांगलादेशी, लाखो रोहिंग्या, सर्व मुसलमान आहेत, ते भारतामध्ये घुसलेले आहेत. मग ती गांधी परिवाराला असो, लालू असो, मुलायमसिंग परिवार असो, ममता बॅनर्जी असो, केजरीवाल असो किंवा साम्यवादी असो, कोणालाही जनताने त्याच्यावर एक शब्दाने सुद्धा कधी विरोध केला नाही. यांना हाकललं पाहिजे, यांना आपल्या देशातनं काढलं पाहिजे असं कुठलंही म्हटलं जात नाही. आणखी त्यांचं वैशिष्ट्य असतं, ते त्यांना सांगतात की तुम्ही आधार कार्ड काढून घ्या, आणि ते तर फार सोपं आहे, पैसे फेकले का तुम्हाला आधार कार्ड मिळून जातं, मग आम्ही बघून घेऊ, म्हणजे काय, आणि तुम्ही मतदान करून घेऊ आणि मग तुम्ही बिंदास आमच्या बाजूने मतदान ठोका, हे त्यांचं राहतं. ममता बॅनर्जी तर उघड उघड सांगते. केजरीवाल ने दिल्लीमध्ये रोहिंग्यांना झोपड्या करून दिल्या, जागा दिली, बसवलं, त्यांना लाईट दिलं, वीज वीज दिली, पाणी दिली, अगदी मोफत धान्याचे सुद्धा दिलं, सगळं केलं. ह्या केजरीवालचा मुख्यमंत्री अमानुल्ला खान तो तो भारत सरकारकडे मागणी करतो की रोहिंग्यांना आपल्या देशामध्ये जागा द्या, त्यांना बसू द्या, त्यांना राहू द्या, ते जातील कुठे, शरणागत, त्यांना नागरिकत्व द्या. केजरीवाल त्याविरुद्ध एक शब्दाने सुद्धा बोलला नाही. त्याला मंत्रिपदाने तर काढलं नाही, जाब विचारला नाही. पण जे पीडित आहेत, खास करून हिंदूच आहेत त्याच्यामध्ये आणि शीख बांधव आहेत, त्यांना मात्र घ्यायचं नाही. अफगाणिस्तानातून लाखो लोक येते का? नाही, फक्त पाच शीख बांधव राहिलेले आहेत तिथे, फक्त फक्त पाच शीख बांधव, आणि ते गुरुद्वारामध्ये आहेत. आपलं ते त्यांचं धर्मस्थळ आहे, त्यांच्या दृष्टीने ते पवित्र आहे, म्हणून ते त्याचं पूजा अर्चना करण्यासाठी तिथे थांबलेले आहेत ते. आणि पाकिस्तानातून जे येत आहेत ते सर्व दलित समाजाचे आहेत, उच्चवर्गीय जाती नाही आहेत ते. त्यांच्या पराकोटीचा छळ होतो आहे. त्यांना कुठलंही धार्मिक स्वातंत्र्य नाही आहे. त्यांना त्यांच्या मुली तारुण्यात येण्याच्या आधीच त्यांना उचलून घेऊन जातात आणि चौदा पंधरा वर्षाच्या मुलीचं धर्मांतर करून साठ साठ सत्तर सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्यांची त्यांचं निकाह केला जातो. हे तिथलं सर्रास ही घटना घडत राहते. शासन कोणीही काही करत नाही त्या विरुद्धात. मग त्या लोकांना जर आपल्या देशामध्ये नागरिक आपलं दिलं नाही आहे, त्यांना आपल्या देशात येऊ दिलं नाही, तर मग त्यांनी जायचं कुठे?
कॅनडा देश जगभरच्या लोकांना घेत राहतो. जे मुसलमान देशात पीडित असो की पंजाबात ते गुंड, खुनी, माफिया त्यांना घेतो, पण यांना नाही घेत ते लोक. केजरीवाल म्हणते इथं घुसखोरी करतील, काय काय करतील, अगदीच जासूस असतील, पण ते दोन हजार चौदाच्या आधी जे आलेले आहेत त्यांना नागरिकत्व द्यायचं आहे. त्यांच्यातील आजपर्यंत एकालाही अटक झाली नाही की यांनी पाकिस्तान म्हणा की अफगाणिस्तान म्हणा की बांगलादेशीसाठी तो जासूसी करतो आहे, त्यांनी दंगली केलेल्या आहेत, त्यांनी जाळपोळ केलेली आहे, ते लुटमार करत आहे की ते जागा बळकत आहे, असं एकही उदाहरण सापडत नाही. चांगले नागरिक जसे असतात ते तसे राहत आहेत. आणि ज्या मुसलमान पीडित देशातील मुसलमानांनाच फ्रान्स असो, जर्मनी असो की ब्रिटन असो, त्यांनी शरण शरण दिलं, नागरिकत्व दिलं आणि आज ते ते लोक दंगली करतात. अगदी ब्रिटन या देशामध्ये शरिया कायदा लागण्या लागू करण्यात यावा असं उघड मागणी केली जाते, मोर्चा काढला जातो. हे भयंकर आहे. जर्मनीमध्ये जाळपोळ करतात ते, ज्यांनी आल्यावर आपल्याला राहायला जागा दिली, अन्न देत आहे, निवारा देत आहे, त्या देशामध्ये दंगली करतात. पण जे भारतामध्ये जे आले हिंदू, त्यांचं असं कुठलंही नाही आहे, पण त्यांना नागरिकत्व द्यायचं नाही आहे. मग ते हां, पण जेथे जेथे दंगली होतात, आता हरियाणामध्ये झालं की अमक्या ठिकाणी, तर तेथे बांगलादेशी आणि रोहिंग्या आवर्जून त्या दंगलीमध्ये सहभागी असतात. पण केजरीवाल त्यांच्या विरोधात बोलत नाही, त्यांना नागरिकत्व दिलं पाहिजे. पण जे हिंदू पीडित आहेत त्यांना नागरिकत्व द्यायचं नाही आहे. हा भयंकर खेळ आहे, भयंकर खेळ आहे. खरं अशा लोकांवर जनतेने पूर्णपणे बहिष्कार टाकला पाहिजे. निवडणुकीत मतदाराचा प्रचंड मोठं हत्यार आहे. शीख बांधवांनी, हिंदू बांधवांनी या केजरीवाल सारख्यांचं अगदी पानिपत केलं पाहिजे. सुपडा साफ केला यांना पाहिजे, निवडणुकीमध्ये सपशेल झोपवलं पाहिजे. तोपर्यंत हे असंच चालू राहणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.